तर मंडळी, आज मी फणसाची भाजी बनवणार आहे. तर सध्या सीझन आहे आणि ह्या सीझनमधलं हे फळ आहे, हा कोवळा फणस आहे. तर ह्या कोवळ्या फणसाची, ह्या फणसाचं म्हणजे पूर्ण याला साफ करून घ्यायचं आणि नंतर तो बॉईल करायचा आणि त्याची भाजी बनवायची. तर मी आता हा फणस साफ करून घेते आणि तुम्हाला दाखवते की भाजी कशी बनवतात ती. ह्या सीझनमधली ही पहिली भाजी आहे, म्हणजे ही फळं सध्या कोकणात लागतात. तर हाताला तेल लावून हे बघा, हे अशा प्रकारे कापून घ्यायचे. हे पाठचे जे त्याला काटे असतात ना, ते असे काढून टाकायचे आणि अशा प्रकारे हे कापून घ्यायचं. तर हे आता मी कापून घेतले आहे आणि इथे मी हे भांडं ठेवलं आहे, भांड्यात पाणी ठेवलं आहे. तर त्या पा पाण्यामध्ये हे टाकून उकडून घ्यायचे. तर अशा प्रकारे हे सगळे मी पाण्यामध्ये टाकते. तर आता पाण्यामध्ये मी हे मीठ टाकणार आहे, दोन चमचे मीठ घेतलं आहे. म्हणजे कसं होणार, आपण हे जे उकडणार त्याला पूर्ण भाजीला ते मीठ लागेल व्यवस्थित. आणि ह्याच्यावरती मी असं झाकण ठेवून ह्याला मी उकडून घेणार, जसे आपण बटाटे वगैरे उकडतो तसे. तर आता आपले हे फणसाचे हे उकडून झालेले आहेत, तर हे साफ करून घेते. तर अशा प्रकारे मी ती काढून घेतलेली आहे आणि खलबत्त्यात घालून मी ती भाजी कुटून घेतलेली आहे. हे बघा, अशी बारीक होते. तर आता इथे मी तेल तापत ठेवलं आहे आणि तेलामध्ये ही मोहरी घालते. ह्याला पण काही फार साहित्य लागत नाही. तर तेलामध्ये मोहरी घालते, हा कढीपत्ता घालते आणि हा कांदा घालते. आणि व्यवस्थित परतून घेते. तर आता आपला कांदा शिजलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी मीठ घालते. त्याच्यामध्ये हे हळद आणि लाल तिखट घालते, परतून घेते. तर त्यावरती आता मी ही भाजी घालते. आपली भाजी काय बॉईल आहे, एक पाच मिनटं परतली की झाली भाजी आपली तयार.
आता हिच्यावर झाकण ठेवून मी एक दोन मिनटं शिजू देते. तर आता आपली दोन मिनटं झालेली आहेत. आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी हे ओलं खोबरं घालते, व्यवस्थित परतून घेते. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालते, परतून घेते आणि त्याच्यामध्ये हे नारळाचं तेल घालते आणि वरती झाकण ठेवून एक एक मिनिट शिजू देते. तर आपली ही भाजी अशा प्रकारे ही कोवळ्या फणसाची भाजी या सीझनची तयार झालेली आहे. हे बघा. तर अशा प्रकारे आपली ही कोवळ्या फणसाची भाजी, ह्याला कोकणात पूस भाजी पण म्हणतात, तयार झालेली आहे. किंवा आपण खलबत्त्यात किंवा पाट्यावर ठेचून करतो म्हणून त्याला ठेचा भाजीसुद्धा बोललं जातं. तर ह्याच्यात ना छोटे कोलिम घालूनसुद्धा ही भाजी बनवली जाते, ती पण खूप अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा नक्कीच करा कोवळ्या फणसाची भाजी.